तर आज सकाळी सकाळी आमच्या गावात आलता टँकर आणि त्या टँकरचं पाणी भरायला गावातल्या लोकांनी केली ती धावपळ. तर रामकृष्ण हरी मंडळींना आमचा होता आज दुसरा दिवस. तर वातावरण तर आजचं एकदम टाईट होतं. आज जेवायला पण शेपूची भाजी होती. शेपूची भाजी खाऊन गेल्यानंतर की आमची आजी दुसरीवाली गेली बकराला घेऊन आणि एक आजी बसली होती गंगूबाई सोबत गप्पा मारत. तर आईला म्हणलं की न वेळ जवळ जावं शेतामध्ये, काही काम असेल तर करावं. मग आजीला आवाज द्यायला आलो इकडं. आजीला आवाज दिला आणि सांगितलं की खिडकीमध्ये चावी ठेवली. तिथून आजीसोबत गप्पा मारत निघालो मग मी.
काय लावायचे?
अरे म्हणलं गबाळा झाल्या का कुठं ते आधी का औषध जात नाही ना, तिथं असं कान कोपरं राहतच ना खाली, म्हणजे असं.
हम्म. हा.
तर आजी म्हणली की शेताच्या बाजूला गवत बिवत झालं असेल तर ते काढायला लागेल. तर वावराच्या बाजूच्या गवत काढायला आम्ही निघालो तर तेवढाच पाऊस आला. तर आता कसं करायचं, एका हातात मोबाईल पकडला, एका हातात छत्री पकडली, एका हातात उडवणं पकडलाय. तर बघू शकता कसं मी सगळं हँडल केलं. मग तिथं झाडांच्या मध्ये मी मोबाईल ठेवला आणि मग लागलो माझ्या कामाला सुरुवातीला. तर काम करता करता मला लागला दम. मग माझी आजी म्हणते दे इकडं मी करते. न काय बोलता आईने घेतला हातातून करायला लागला. मग आईला म्हणलं मी जातो घरी. तर हे बघा आमच्या वावरामधलं भात, भाताचं पीक चांगलं आलंय. तर रस्त्याने झालता चिखल, चिखलामध्ये मला वाटलेली मज्जा. मग म्हटलं चिखलामध्ये व्हायचं खेळावं, पडलो बिडलो तर व्हायचं कंटेंट भेटेल. कंटेंटच्या शोधामध्ये तर घसरत होतो पण पडलो तर काय नाही. दुपारी बघा कसलं ऊन पडलंय, पावसाचं नावच नाही. तर आमच्या गाडीचा टायर काढलेला, तर तो टायर लावायचा होता. मग मी आलो पटापट पाणी घेऊन. पाणी घेऊन आलो मग निखिल आला आमचा भैया. तर त्याच्या जोडीला टायर लावता लावता लई वेळ झाला. टायर सारखा काढ लाव काढ लाव करता करता आम्हाला सहाचे वाजले, सात वाजले, अंधार पडला. त्याच्यामध्ये आपले महान कारागीर निखिल भैयांनी हरवून टाकला नट. तर नट शोधता शोधता आमचा लाल्या भैया पण आला. लाल्या पण शोधत होता नट, पण नट काय गावलाच नाही. नंतरून पडलेला भेटला तिथंच त्याच्या पायापाशी.